स्टार प्रवाहवरील Tharla Tar Mag या मालिकेत पूर्णा आजीच्या भूमिकेतून रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री Jyoti Chandekar यांचं सोळा ऑगस्ट रोजी वयाच्या एकोणसत्तराव्या वर्षी निधन झालं. त्यांच्या निधनामुळे सिनेविश्वावर शोककळा पसरली, तसंच प्रेक्षकांनाही धक्का बसला. दरम्यान Tharla Tar Mag मालिकेत Jyoti Chandekar यांच्या निधनानंतर पूर्णा आजीची भूमिका कोण साकारणार हा प्रश्न अनेकांना पडलाय. तर बऱ्याच जणांना ती भूमिका कोणीच साकारू नये असेही वाटते. सोशल मीडियावर काहींनी पूर्णा आजीच्या भूमिकेसाठी अनेक अभिनेत्रींची नावं सुचवलीत. काही जणांनी rohini hattangadi यांचं नाव सुचवलंय, तर काहींनी शमा देशपांडे या भूमिकेसाठी योग्य असल्याचं म्हटलंय. एका युजरने स्टार प्रवाहवरील शुभविवाह मालिकेतील आकाशच्या आजीला पूर्णा आजी म्हणून घ्या असं सुचवलंय, तर काहींनी Suhas Joshi यांचं नाव सुचवलं असून काहींनी Jyoti Chandekar यांच्याशिवाय पूर्णा आजी कोणीच छान साकारू शकत नाही असंही म्हटलंय. तर याबद्दल मालिकेच्या निर्मात्या सुचित्रा बांदेकर यांनी Rajshri Marathi सोबत संवाद साधताना काय म्हटलं होतं ते पाहूया.
आजीने सगळ्यांना आपलंसं केलंय. आता जेवढं शूट केलंय तेवढे एपिसोड.
हो, बघ ना, इतकी वर्ष त्या काम करतायत आणि she is so well known actress.
या
पण पूर्णा आजीची छाप अ, तिने एवढी सोडलेली आहे ना आता, की शो मस्ट गो ऑन. आपल्याला कोणाला तरी घेऊन ते काम पुढे करावं लागेल, पण ते डिफिकल्ट आहे.
डिफिकल्ट आहे. पण याबद्दल काही प्रोडक्शननी, चॅनलने विचार केलाय?
ॲक्चुअली बघायला गेलं तर आत्ता तरी आम्ही तो काहीच विचार करत नाही आहोत, कारण त्या सगळ्यातनं आम्हालाही सावरायला थोडा वेळ हवा आहे आणि प्रेक्षकांनाही सा सावरायला वेळ हवा आहे. कारण ज्या प्रकारे आपण सगळ्या कमेंट्स वाचतोय त्याच्यात प्रेक्षकही हे म्हणतायत की पूर्णाजीशिवाय आम्ही दुसरं कोणाला तरी नाही बघू शकत. तर त्या सगळ्याचा थोडासा नीट विचार होईल आणि बघू जे प्रोडक्टसाठी चांगलं असेल ते करू. आणि ऑफकोर्स त्या स्वतः नाटकातल्या होत्या, त्यामुळे त्यांनाही हे माहिती आहे की शो मस्ट गो ऑन. पण त्या जेव्हा मध्यंतरी त्या ॲडमिट होत्या लीलावतीत, जेव्हा आदेश आणि सोहम त्यांना बघायला गेले होते दोघं जणं, तर आदेशला त्यांनी सांगितलं, सुचित्राला सांग हं, मला रिप्लेस करू नकोस, मी पर बरी होऊन येणार आहे. आदेश बोलला, कोण सांगत तू मला रिप्लेस? नाही, या इकडच्या नर्स वगैरे आहेत ना, त्या मला बातम्या दाखवतात, पूर्णा आजींना आता दुसऱ्या पूर्णा आजी येत आहेत वगैरे. ते काय सोशल मीडियावरती काय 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 असतं ना, तर त्यांना नको, मीच काम करणार वगैरे असं गं.
बरोबर, काहीही येतं. हां.
तेव्हा मालिकेतील पूर्णा आजी म्हणून तुम्हाला कोणत्या अभिनेत्रीला पाहण्यास आवडेल हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.